आणि असलेलं टाकून खातय म्हणून.
ए आबे, भाकर जरा आले कोण ठेवा की जरा.
दादा, ही भाकर घ्या तुम्हाला.
हा दादा, तिथंच राहू द्या दुर्डी.
आहे.
तुम्ही हात बघून घेतलं ना, तुमच्या हाताला श- भाजीचं लागत होतं तेलकट.
अगं नाही, गार भाकर घेतली
हो हो.
पण ही गार का म्हणून गरम घेते?
हम्म.
तेलकट लागत होतं.
आता चावाय ती मऊ भाकर घ्या की ती राहू दे.
हा, ती कडक भाकर आहे की.
नाही.
गरम नाही खायची एवढी.
दात राहत नाही तो माणूस नाही.
दात असलेले बी टाकताना पाडून तुम्ही.
हा बाबा, त्याने लय गरम भाकरी खाल्लेल्या आहेत आता.
हा, पोळ चरचर
म्हणून
पोळत पोळत टाळ्याला
म्हणून तर हे अं, परिणाम आहेत.
म्हणून तर ते दात हे होतात ना, बाकी काय नाही.
टाळ्याला पोळत पोळत भाकरी खाल्लेल्या आहेत.
एवढं गरम नसते खायला.
माय झालं चांगलं.
हा,
हो, गोड कमी होते मग थोडं थोडं घ्या. मीच करतो म्हणलं ते आका काय करते काल सब केलं असं माझ्या आका नग म्हणे नाही, मग मी सामान आणतो आणि मी करतो म्हणे कालवण.
चांगलं आहे.
हम्म.
भाजी भारी झाली, नंबर एक झाली.
झणझणीत साईज पाहिजे. हम्म.
चव लागत नाही असं माशाला तिकडे बाबा.
फुटाणे चेचाय लावली आणि केली फुटाणे चेचून.
आपल्या तिकडे इंटरेस्ट खायला मजा नाही वाटत बाबा. मासे इथले आपल्या पाणी चांगलं पाणी आहे. तिथं घाण पाण्यातले मासे कुठले बी उगाच म्हणते तिथले आणले तिथले आणले.
हो काय ते.
ते नदी काय साधी आहे का ती नदी? समजा पुण्यातलं पाणी तिच्या सोडलेलं आहे.
राईट बनलो कालवण मग.
लई नंबर एक झाले चालू.
मी केलं हौसन बरं माझ्या. मी काल मीच करणार ते आका म्हणले मी करते म्हणली, पण नाही म्हणलं चल.
हॅलो फ्रेंड, या चहा घ्यायला.
का भाकरी झालेल्या आहेत गाईस. बिस्किट घेते
चहा झालाय दुधाचा. तर तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग.
बघ, नाही ना बिस्किट इथं.
तर चहा घ्यायला या. आम्ही आहेत बहिणीच्या मस्तपैकी. हा बघा, तर आता आमचं चाललंय चहा घेणं. छान झालाय.
गाईस, चुलीवरला चहा खूप छान लागतोय ना सर्वांना. आम्हाला तर बाई इकडं आम्ही पुण्याला आलात ना, आम्ही चुलीवरचा चहा पितो बाबा.
घेऊ.
दाजी धर.
माझी बहीण आहे. काका, कुठे बिस्किट?
आता चला, आज जाऊ आपण संध्याकाळच्याला. काय थांबायचं नाही, काय नाही.
इथं पलीकडे.
गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. आम्ही बघा चहा पेत आहे. तर आता का नाही आपला चुलीवर बनवलेला एकदम मस्त पैकी चहा, घटबिंड्या बघा, झणझणीत तिखट जाळ, अद्रक टाकून, शनी दूध टाकून, लय मोठी पत्ती टाकून त्या बघा.
अबे हे बिस्किट
आणि आमचे दाजी तिकडं आहेत, एक पाहुणा तिकडं माझ्या बहिणीचा मुलगा आहे, रणवीर नाव आहे त्याचं. आता त्याचं का नाही पंचवीस डिसेंबरला त्याचा वाढदिवस आहे माझ्या वाघाचा. हे आमचे दाजी आहेत, मोठे दाजी. गाईज बघा, माशाची भाजी बनवली आहे आमच्या वडिलांनी. हे मासे आणले तर त्याची भाजी बनवली. हे बघा, ते नंतर पाणी टाकल्यावर दाखवते अजून.
तुम्ही का पाय नेलता का काय?
कुठे गेलो मी आज? कुठेच नाही गेलो मी.
ससे आहेत हे, ससे.
कुठे गेलो?
ससा ससा.